काय घनदाट जंगल आलं बघा एकदम अचानक. एलिफंट बघा, एलिफंट आणि हरणं. Mudumalai tiger reserve welcomes you. आणि बेस्ट ऑफ the room आहे बाल्कनी आणि समोरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे ना. सगळे शॉपिंगचे पॉईंट्स, इकडे तर थोडीफार शॉपिंग चालू. सो आता वाजता सकाळचे दहा, आमचं ब्रेकफास्ट वगैरे पण करून झालेलं आहे आणि आता आपण आहोत ते म्हैसूर बायपासला. आणि आता पुढचा आपला जो प्रवास होतो ootyकडून आहे. तर आता बेगूरवरून ना आपल्याकडे दोन ऑप्शन असतील, म्हणजे बेगूर नंतर म्हणजे आपण जो बांदीपूर नॅशनल पार्क लागणार आपल्याला आणि बांदीपूर नॅशनल पार्क आणि त्यानंतर मग म्हणजे हे नॅशनल पार्क आहे ना, हे ॲक्च्युली तीन स्टेटमध्ये आहे. ते कर्नाटकामध्ये पण आहे, केरळामध्ये पण आहे आणि ते तामिळनाडूमध्ये पण आहे. आणि ooty ॲक्च्युली तामिळनाडूमध्ये आहे. तर आता आपण कर्नाटकामधून बांदीपूर नॅशनल पार्क क्रॉस करणार आणि त्यानंतर मग आपण तामिळनाडूमध्ये प्रवेश करणार. आणि या बांदीपूर नॅशनल पार्कला ना वेगवेगळ्या स्टेटमध्ये ना वेगवेगळी नावं आहेत.
नाव आहेत.
ओके, सो ती नावं काय आहेत ना ते मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेली.
हा.
आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही सांगा की नॅशनल पार्कला केरळमध्ये काय म्हणतात आणि नॅशनल पार्कला तामिळनाडूमध्ये काय म्हणतात ते. आणि त्यानंतर मग पुढे गेल्यानंतर बांदीपूर नॅशनल पार्क नंतर आपल्याकडे दोन ऑप्शन असतील. एक आहे ते मसिनगुडीमधून एक ऑप्शन आहे जिकडे थर्टी सिक्स ना बरं ना, हां थर्टी सिक्स hairpin bend आहेत, तर तिकडून जाऊ शकतो.
Thirty six hairpin road bend. हा.
आणि दुसरा आहे तो ना गुरदूर म्हणून काहीतरी आहे. ओके, तर तिकडून आपण येताना येणार आहोत. ओके, जाताना आपण मसिनगुडीवरून जाणार, कारण मसिनगुडीवरून चढायला अलाउड आहे, उतरायला अलाउड नाही आहे. आणि गुरदूरवरून मग येताना आपण आपल्याला त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे वायनाड आणि कोगला वगैरे. ओके, सो चला प्रवासाला सुरुवात करूया. येस. आणि ooty रोडला पण सीएनजी पंप आहेत, सीएनजी भरला आता. आणि बँगलोरवरून निघालो ना तेव्हा पण आम्हाला सीएनजी मिळालेलं, आता पण मिळालं. फुल करून घेऊया आणि मग ootyकडे. मग येताना याच रस्त्याने यायचं, तर मग इथेच भरवू नंतर जाताना. तो म्हैसूरकडून ootyकडे जाण्याचा रस्ता पण छानच आहे. ओके, आणि भरपूर गाड्या आहेत तशा. आणि डाव्या हाताला प्रेरणाला मी म्हटलेलं तसं बघा इकडे मस्तपैकी आपली सूर्यफुलं आहेत, सूर्यफुलांची शेती. तुम्ही जेव्हा जाताना तेव्हा ऑन the way तुम्हाला बऱ्याच जणांना शाळी घेऊन बसलेली दिसतात, नारळ, तर तुम्हाला नारळाचं पाणी मिळून जाईल इथे. महत्त्वाचं म्हणजे इथून या रस्त्याने जाताना तुम्हाला तिन्ही स्टेटच्या गाड्या दिसतात, म्हणजे कर्नाटकाच्या पण दिसतात, केरळाच्या पण दिसतात आणि तामिळनाडूच्या पण दिसतात. आणि त्याच्यामध्ये आमची महाराष्ट्राची गाडी पण आहे, त्यामुळे जरा एक वेगळा अनुभव. नेम प्लेटवरून बघत बघत चाललेलो असतो. आता ही बघा पुढची कर्नाटकाची आहे, बरंच एक वेळ केरळाची आहे आणि मग तामिळनाडूची. आणि दुतर्फा बऱ्यापैकी शेती आहे. ओके, भरपूर शेती आहे म्हणजे म्हटलं तर. आणि आता लवकरच मागे आता बेरूर म्हणून गाव होतं तर ते गेलं, आता येणार ते गुंडूपेटे म्हणून येणार आहे आणि त्यानंतर येणार ते बांदीपूर नॅशनल पार्क. तिथलं मग कर्नाटकामधून आपण थोडा नॅशनल पार्कमधून प्रवास करू आणि मग तामिळनाडूमध्ये एंटर करू. आणि मग आपल्याला मसिनागुडीला जायचं. मसिनागुडी म्हणजे एक लेफ्ट मारायचा, मग मसिनागुडी लागेल आणि मग घाट रस्ता चालू होईल. तर आता थोड्याच वेळात नॅशनल पार्क लागेल. वाजले आहेत दुपारचे बारा, त्याच्यामुळे आता आपल्याला लाईटिंग कितपत होईल शक्यता सांगू शकत नाही, कारण आता म्हणजे बऱ्यापैकी गाड्या वाढतात ना, जेव्हा गाड्या वाढायला लागतात तेव्हा सायटिंग पण कमी होते. पण मला असं वाटतं हरणं वगैरे मोर वगैरे दिसण्याची शक्यता आहे. तर बघू आपल्याला काय दिसतं. कधी कधी हत्ती पण दिसतो, you never know. तो let see. आधी आता गुंडूपेटे जाऊ दे, तर मग बांदीपूर नॅशनल पार्क येईल ना तेव्हा भेटूया. बघा ना रस्त्याच्या दुतर्फा ही झाडं बघा, मस्त आहे ना, फुलं आलेली आहेत आणि असा आपला प्रवास चालू आहे. आणि आता लवकरच बांदीपूर नॅशनल पार्क येईल, थोडाच वेळ आलेला आहे. हार्डली एक पाच दहा मिनिटात आपण पोहोचून जाऊ. एक गावं एकदम छान आहेत, एकदम म्हणजे डेव्हलप गावं आहेत, चांगली घरं आहेत, लोक बिझी आहेत. आणि आता बघा मध्ये मध्ये थोडी थोडी ना हॉटेल्स आणि लॉज पण लागायला लागलेली आहेत. रस्ता जसा सुरुवातीपासून होतो ना म्हैसूरपासून तो तसाच आहे, फक्त एक मध्ये मोठी सिटी येऊन गेली त्यावेळी थोडंफार ट्रॅफिक लागलेलं, पण that is obvious, okay, that is a city. But yes, मजा येते. आता वाट बघते ते फक्त एकच गोष्टीची, ती म्हणजे नॅशनल पार्कची, वीरप्पनच्या नॅशनल पार्कची. म्हणजे वीरप्पनचं national park in the sense Veerappan इथेच तस्करी करायचा, इकडेच वीरप्पन हत्ती वगैरे मारायचा आणि त्यांचे अस्थिदंत तो विकायचा वगैरे. आणि नंतर मग तिन्ही स्टेट्स, ओके, म्हणजे कर्नाटका, तामिळनाडू, केरळा, हे तिघींनी एकत्र येऊन त्याला पकडण्याचा प्रयत्न केला कित्येक वर्ष. अशाच आता वीरप्पनच्या जंगलामध्ये आपण आता एंटर करणार आहोत थोड्याच वेळात. तो बघा बांदीपूर टायगर रिझर्वमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ओके, नॅशनल पार्क, वीरप्पनचं नॅशनल पार्क म्हणू शकतो आपण. आणि एंटर केल्या गेल्याच बघा नॅशनल पार्कमध्ये एंटर केल्याचा फील आला की नाही आला. ओके, दुतर्फा मस्तपैकी झाडं आहेत आणि छानच सावली आहे. आणि आपल्याला आणि आता आपल्याला कधी स्पॉटिंग वगैरे होऊ शकतं. हरणं वगैरे दिसतात, मोर पण दिसतात. आणि हत्ती आता वीरप्पन नाही आता, no, he is no more. त्यामुळे आता हत्तींची पण संख्या वाढत चालली आहे. आपल्याला झालं तर हत्तींचं दर्शन पण होईल. आपल्याला इथे थांबता येणार नाही कारण इथे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन आहेत की गाडी थांबवायची नाही. ओके, म्हणजे तुम्ही आता ब्रेक पण घेऊ शकत नाही टेक्निकली. गाडी थांबवून वगैरे प्राण्यांना बघण्याला वगैरे बंदी आहे. फाईन आहे, I think दोन हजार रुपयाचा काहीतरी फाईन आहे. सो बघू आता आपल्याला काय
हजार रुपयाचा फाईन आता.
हजार रुपयाचा आहे ना, हां तर तेच. नाहीतर कसं आहे की पर्यटक वगैरे कसं मध्येच गाड्या थांबवतील आणि बघत बसतील प्राण्यांना. अलाउड नाही आहे कारण हे प्रॉपर नॅशनल पार्क आहे. आणि वीरप्पन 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 वीरप्पनने तर फेमस करून टाकले ते नॅशनल पार्क. आता वीरप्पनची मुलगी पण इलेक्शनमध्ये उभी होती आणि वीर म्हणजे जे बाकीच्या स्टेटमध्ये लोक होती ना, तर त्यांच्यासाठी वीरप्पन म्हणजे असा एक विलन डाकू होता. पण इथले गावातली जी माणसं होती त्यांच्यासाठी तो एक थोडाफार रॉबिनहुड फिगर पण होता. त्याने बऱ्याच हत्तींची हत्या केली, चंदनाची तस्करी केली आणि पण अनेक माणसांचा पण मा खून केला त्याने. ओके, पण इकडच्या लोकांसाठी मात्र तो रॉबिनहुड होता, कारण जे पैसे वगैरे मिळायचे तर तो गावामध्ये वगैरे वाटायचा. आणि त्याची ज्या टीममध्ये जी माणसं होती पण याच भागातली होती. तो त्याची कम्युनिटी वाईज त्याच्या कम्युनिटीतून त्याला खूप सपोर्ट होता. आणि आता बघायला पाहिजे की मला पण माहिती नाही आहे त्याच्या मुलीचं नाव काय आणि ती कोणत्या पक्षाकडून उभी आहे ती. पण तुम्हाला काय वाटतं, जिंकेल का ती? तर म्हणजे काहीतरी वेगळाच अनुभव येईल. सो बांदीपूर नॅशनल पार्क आणि आता मध्येच थोड्याच वेळात आपण मग मुथुमुलाई नॅशनल पार्कमध्ये पण एंटर करू. ओके, म्हणजे एकच नॅशनल पार्क आहे. आणि आता आहोत आपण कर्नाटकामध्ये. गाड्यांची बरीच वर्दळ आहे ना प्रेरणा?
हो, खूप आहे.
हो, सो बघूया, म्हणजे कमी प्राणी दिसण्याची शक्यता आहे. जेवढ्या गाड्या जास्त तेव्हा प्राणी कमी. You never know, कधी पण काहीही दिसू शकतं. आणि तुम्ही बघू शकता आम्हाला पहिल्यांदा स्पॉटिंग झालेलं आहे. हे बघा, छान दिसत आहेत असे उभे आहेत. मोठमोठी हरणं आहे ती. काय म्हणतात त्याला तुम्हीच कमेंट करून सांगा. हे बघा, ते इथं केवढं मोठं आहे बघा, बापरे.
सो काय वाटतं बेटा, पहिली सायटिंग? <laughs> हां, दिसलं.
व्हेरी नाईस, मस्तच.
मला असं वाटतं जंगलातून बरंच मोठं आहे. अजून एक असंच वीस पंचवीस किलोमीटर आपल्याला जायचं आहे.
अच्छा.
तर मध्ये मध्ये आपल्याला काही ना काहीतरी दिसत राहील, तर लक्ष ठेवलं पाहिजे.
हो.
आता ते लक्ष होतं म्हणून गेलं पटकन, नाही तर त्या झाडांच्या ह्याच्यामध्ये काही दिसलं नसतं ना पटकन.
बरोबर. हो, ते टर्निंगला होतं, सो तिथे थांब थांबायला तर अलाउडच नाही आहे, पण असं
टर्निंगला होतं. हां, बरेच आहेत आणि म्हणजे हरणं वगैरे आणि वेगवेगळी, तर त्याच्यामुळे ते एलिफंट पण आहेत आणि टायगर पण आहे. bandipur टायगर रिझर्व आहे. आता वाघ दिसण्याची शक्यता काय वाटते तुम्हाला? काय म्हणणार?
नाही, आता दुपारचं तर कशाला येईल आपल्याला भेटायला.
<laughs> त्याला भेटेल ना तो शिकार करायला वगैरे दिसला तर नेवर नो.
वर्दळीत क- प्राणी नाही असा एवढी दिसत नाही.
काय दिसत, पण आता हे पण दिसलेच ना आपल्याला.
हो.
हो, आता हे तर म्हणजे आता किती रस्त्याला गाड्या आहेत तरी सुद्धा ते.
हरणं तर आपल्या बोरिवली नॅशनल पार्कला पण बरीच दिसतात पावसात अशी.
हो
हे प्राणी मला वाटतं कदाचित थोडस.
हां, पण इथे एलिफंट वगैरे बराच वेळ दिसतो, हत्तीचं दर्शन होऊ शकतं. पण जंगली हत्ती आहेत, त्याच्यामुळे जरा सांभाळून राहावं लागतं. कारण जरा दिसला तर आपल्याला थांबता नाही येणार, पटापट पळावं लागेल तिथे, कारण मागे वगैरे लागतात आणि गाड्यांना उलटून वगैरे टाकतात direct.
हा, त्यांना राग.
So welcome to Bandipur. आता ही जी सगळी ठिकाणं आहेत इथून बघा सगळ्या सफारीला वगैरे जातात लोक आणि पे अँड पार्क टॉयलेट वगैरे आहे. माहिती नाही इथे सगळे थांबून कसला फोटो काढ.
ते पण एलिफंट
हा हे बघा बघा एलिफंट बघा, एलिफंट आणि हरणं भरपूरच आहेत आता इथे.
थांबवायला आता.
सो बघू शकता इथे हरणांचा मोठा कळपच आहे.
हा, नाईस.
तो असा मस्त प्रवास चालू आहे <laughs>
ते थांबता येत नाही, त्याच्यामुळे पटापट शूट करून हा दाखवावं लागतं तुम्हाला.
एकदम. हा, मागे गाड्या पण आहेत ऍक्च्युली. हा, प्रॉपर एकदम नॅशनल पार्कचा फील येतोय ना बरं.
येस.
हत्ती पण दिसले तुम्हाला तर दिसले, दिसणार नाही ते आता, ते आम्हाला दिसले.
हत्ती दिसले, पण हा पर तुम्हाला एवढं दाख हा
जंगली हत्ती होते सगळे आपले चरत होते ते पण.
हरणं भरपूर दिसतात इथे.
हो, आणि इकडे पाणी वगैरे भरपूर आहे नॅशनल पार्कमध्ये. तो अजून पण आमची ooty लांब आहे, अजून पावणे दोन तासाचं अंतर आहे. नॅशनल पार्कमध्येच बराच वेळ जाईल आपला. आधी आम्ही प्लॅन करत होतो ना प्रेरणा नॅशनल पार्कमध्ये स्टे करायचा.
हो, स्टे करायचा, पण आज तुम्हीच बघितलं की किती ऑलरेडी पर्यटक भरपूर आहे.
हां, भरपूर गर्दी आहे आणि त्याच्याशिवाय आधी आमचा प्लॅन होता की फक्त सॅटर्डे एकच दिवस बँगलोरला थांबायचं.
हो, पण अजून एक दिवस.
आता आम्ही अजून एक दिवस थांबलोय संडे, त्याच्यामुळे आता पुढे पुढे डिले होत जाईल आणि आमचे आता ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ जातोय आणि ठिकाणं पण बरीच एक्सप्लोअर करायची आहेत. शी पुढे काय दिसतंय, दिसलं की दिसलं की तुम्हाला सांगतो. आणि बघा आता आपण कर्नाटकामधून तामिळनाडूमध्ये एंटर करतोय, तर तिकडे तामिळनाडूची चेकपोस्ट आहे. आता परत इकडे मागे पण आपण किती पैसे दिले?
तीस रुपये.
तीस रुपये. निलगिरी डिस्ट्रिक्ट बोर्ड. ओके, आता पुढे निलगिरीची झाडं चालू होतील आणि निलगिरीच्या झाडांचं माहिती आहे तुम्हाला, मस्त असा सुगंध येतो. आता जरा चेकपोस्ट क्लिअर होते आणि मग आता नेटवर्क पण नाही ॲक्च्युली. दीड तासावरती ooty आहे आता. So Mudumalai tiger reserve welcomes you. आणि आमचं जरा चेकिंग झालं आहे मस्तपैकी. सो बेसिकली ते अल्कोहोल बॉटल्स किंवा सिगरेट्स वगैरे विचारत होते, तर आमच्याकडे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांनी चेक वगैरे केलं. मुंबईची गाणी आहे त्याच्यामुळे मे बी त्यांना असं वाटलं असेल आम्ही गोव्यावरून आलो वगैरे,
पुढे कारण गोव्याच्या गाडीला पण थांबवलंच होतं.
थांबवलेलं. ओके, सो थोडंफार चेकिंग होतं, बाकी काही नाही, नथिंग सिरियस. तर आता चला आता पुढे मसिनागुडीला आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. ओके, आणि मग आता मेन अट्रॅक्शन होणार आहे ते thirty six hairpin bend. <laughs> So बघा, आता आपण तामिळनाडूच्या नॅशनल पार्कमधून चाललो आहे. आता हे एकदम वीरप्पनचा एकदम चांगला स्ट्रॉंग बेस होता इथे. ते त्याने बऱ्याच शिकारी केल्या, हत्तींच्या पण आणि चंदनाची तस्करी पण त्याने बरीच केली इथे. रोड पण बघा एकदम छान आहेत रोड, पण इथे ना झाडं एवढी का पडली कळत नाही ना प्रेरणा. हे मला वाटतं वादळामध्ये वगैरे पडली की काही झाडं, आणि तशीच पडून आहेत ती बघतोय झाडं.
काय माहिती, हो बरेच पडले.
इकडे पण बघ कितीतरी झाडं पडलेली आहेत तशी.
हो,
आणि आज बऱ्याच गाड्या आहेत रस्त्याला, या सगळ्या गाड्या.
मंडेला एवढं एक्सपेक्ट नाही केलं होतं.
हां, सो अजून सुद्धा मला वाटतं ootyला गर्दी भेटेल आपल्याला.
सोमवार आहे आज.
तो आपल्याला आता हॉटेल मिळवायचं आहे, पण त्याच्या आधी पोचलं पाहिजे लवकरात लवकर.
हो ना.
या बघा, आता अजून दोन हरणं दिसली आहेत, पण प्रत्येक ना हरणं वेगवेगळी आहेत. काही काही स्पॉटेड आहेत, आता यांच्यावरती बघा काही स्पॉट नाही आहे.
हे हरण, हे हरण नाही आहे, वेगळं आहे.
काही काहींना मोठी शिंग होती. सो असा तामिळनाडूच्या जंगलातून प्रवास चालू आहे आणि तीन किलोमीटरवरती आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. आणि जसं तुम्हाला बोललो, ootyला जायला मल्टिपल रोड आहेत. कसं मस्त सगळं हिरवंगार झालंय इथे, ऑलरेडी पाऊस बीस पडून छान झालाय. असं वाटतं आता ह्याच्या पुढचा जो आपला प्रवास आहे ना तो असाच असणार आहे प्रेरणा, हिरवंगार आहे.
हो, हिरवा.
कारण इथे पण किंवा कुंदूर म्हणा, कु कुर्गला म्हणा, कोकणाला तर ऑलरेडी पाऊस पडलेलाच असेल, नो डाऊट. कोकणात तर ऑलरेडी पडलाय, तर आम्ही जाईपर्यंत तर अजून पडेल. सो बघा, जसं मी तुम्हाला म्हटलेलं की ootyला जायला दोन रस्ते आहेत. एक रस्ता आहे तो हा सरळ जातो, ओके, आणि जर तुम्हाला तो थर्टी सिक्स हेअरपिन बेंडच्या रस्त्याने जायचं असेल, ओके, तो त्यासाठी आपल्याला आता लेफ्ट घ्यावा लागेल. हे अंतर जास्त आहे, हा शॉर्टकट आहे. हा जर शॉर्टकट घेतलात तर तुम्हाला ते हेअरपिन बेंड घ्यावे लागतील. आणि इथे लोक थांबली आहेत, मला असं वाटतं इथे थांबू शकतो आपण. थांबायचा ब्रेक घ्यायचा. सो बघा इथे रेस्टॉरंट वगैरे आहे आणि हे आलं आहे ते मसिनागुडी म्हणून. सो मसिनागुडी जरा फेमस आहे इकडे, बरेच आता बँगलोरमधले पण रिच लोकांचे इकडे फार्म वगैरे आहेत असं कळलं आहे. आणि हे बघा इकडे सगळ्या स्टेजची वगैरे व्यवस्था आहे.
बनियन्स रेस्टॉरंट आहे ते.
आणि आता इकडे आम्ही थोडा एक ब्रेक घेतला आहे आणि इथेच बघा ना मस्तपैकी राहण्याची पण उत्तम सोय आहे. आणि त्याच्याशी तिकडून सफारी वगैरे पण सुटतात, ते विचारत होते आम्हाला. आणि ते एक छोटंसं रेस्टॉरंट पण आहे, Banyan restaurant, eco development committee. मस्त सगळे त्यांनी छान अशा गाड्या पार्क केल्या आहेत. गाड्यात बघा किती मस्त वाटतं ना, एकदम पिक्चर्स लोकेशन, एकदम पिक्चर्स लोकेशन वाटतंय बघा. सो बघा ना मस्त काय मस्त स्पॉट आहे ना असा जंगलाच्या मध्ये. सो जेवणाची पण चांगली व्यवस्था आहे, मी बघितलं आता बिर्याणी वगैरे आहे, पण आता आमचं कसं गोल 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 प्रवास आहे, त्याच्यामुळे आता आम्ही काय खाणार नाही. पण इथे मस्तच हवा सुटली आहे, हा तुम्हाला ऐकायला येत असेल, <laughs> त्याच्यामुळे म्हटलं इथे थोडा ब्रेक घेऊया. आता पुढे थोडाच वेळात घाट रस्ता चालू होणार आहे, थोडा आराम करूया, काय घाई नाही आहे आता, वेळेत आहोत आपण. इथे मस्तपैकी एक जागा मिळाली आहे, बसूया. आणि इथे बोर्ड लिहून ठेवला आहे, Moyar river crocodiles in habit. आणि तिकडे बघा त्या लेडीज गावातल्या, तर तिकडे मासे पकडतात आणि त्या तिकडे आरामात बसल्या. आणि बघू शकता जंगलातून प्रवास चालू आहे. ते तामिळनाडूमध्ये जरा जास्तच चांगला पाऊस झाला बघा ना, बऱ्यापैकी सगळं हिरवंगार झालेलं आहे. अजून थोडा पाऊस झाला की मस्तच होऊन जाईल. आणि असा वळणावळणाचा रस्ता आहे आणि त्यातून आपण आता चाललो आहोत. आता अजून थोडा वेळ आपल्याला असंच जात राहायचं आणि त्यानंतर मग तो थर्टी सिक्स हेअरपिन बेंडचा रोड चालू होईल.
आणि मध्ये मध्ये हरणं पण क्रॉस करतात रोड क्रॉस.
येस येस हरणं तर इथे बरीच आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची हरणांच्या जातीची आहे. सांबार पण दिसलं, नंतर मग वेगवेगळ्या प्रजाती दिसल्या. आणि आता तुम्हाला थोडी थोडी गाड्या समोर येताना दिसत आहेत, कारण आपण अजून ooty ला की पोचलो नाही आहोत. त्यानंतर मग तुम्हाला गाड्या कमी दिसायला लागतील, कारण नंतर मग एकदम क्लाइंब आहे ooty ला जायला. इकडे बोर्ड लावून ठेवले आहेत, आम्हाला ते दिसलं नाही, बट बघा इथे अस्वल पण दिसू शकतं. मग तुम्हाला टायगर रिझर्व. सो बेसिकली ना तुम्हाला आधी जरा थांबवतात आणि तुम्हाला नंतर ई पास काढायला लागतो. ऑनलाईन ई पास काढा, मग इथे तुम्हाला फ्रीमध्ये ई पास मिळतो. Tourist can register either through the link or Q R code. Prerna हा बघ इथे तो बघा, इथे ई पास काढला जातो. आणि बेसिकली काढायचं म्हणजे काय, इकडे सो स्कॅनर दिलेला आहे, स्कॅनरवरती तुमचे डिटेल्स भरायचे, म्हणजे नाव तुमचं, गाडीचा नंबर आणि कुठून आलात, ॲड्रेस वगैरे, पिनकोड, किती दिवसांचा स्टे आहे तुम्हाला तिथे, ते सगळं करून त्यांना दाखवायचं. मग मग ते स्कॅन करतात परत. आणि चला निघूया आता आपण पुढे आपण. आणि बघा ना काय मस्त रस्ता आहे ना, दुतर्फाची झाडं, झाडांची सावली रस्त्यावरती पडली आणि रस्ता तर बघा एकदम स्मूथ. ओके, कर्नाटकाची गाडी आहे. ई पासला आम्हाला बऱ्याच गाड्या दिसल्या, महाराष्ट्रापूरची होती, कोल्हापूरची होती, तर या पुण्याच्या होत्या.
पुण्याच्या होत्या.
तर महाराष्ट्रीयन लोक बरेच आहेत आणि आज पण आले आहेत त्याला. आज ॲक्च्युली सोमवार आहे, मला असं वाटतं अजून मुलांच्या सुट्ट्या संपल्या नाहीत ना, तर सगळे फिरत आहेत अजून, जोपर्यंत सुट्ट्या संपणार नाहीत तोपर्यंत. आणि आता बघूया ooty ला आमचा अजून आम्ही होमस्टे बुक नाही केला. Let see, एक म्हणजे बघून ठेवलेलं होतं, त्यांना फोन केला, अवेलेबल तर होतं, पण तिकडे जाऊन आधी चेक करूया की कशा प्रकारचं आहे, त्याच्यावरती डिसाईड करणार की तिकडे जायचं की दुसरीकडे. पण आपल्याकडे अँपल वेळ आहे, समजा तीन आपण लंच वगैरे पण करू, तीन साडेतीन चार पाच वाजेपर्यंत जरी आपल्याला स्टे मिळाला तरी पण ठीक आहे ना, हो आरामात.
हो, आरामात.
ओके, तर जरा सर्च करूया आपण, बघूया कुठचा चांगला वाटतं आपल्याला. तर त्याच्यामध्ये पण आपलीच एक मजा असते. आणि समोर तुम्हाला दिसतोय तो हा ooty चा डोंगर आहे, आता चढून जायचा आहे. तर आता मला असं वाटतं चढण्याचा रस्ता कुठून आहे ते बघितलं पाहिजे, कळेल तो आता लवकरच. आणि मजा येणार आहे. थोडं थोडं वरती वरती धुकं दिसत आहे इथे, पण हवेमध्ये बऱ्यापैकी थंडावा आहे. आता दुपारची वेळ आहे, तिला तर थंड आहे, मस्त वातावरण असेल. आणि काय वाटतं प्रेरणा, पाऊस पडेल ooty ला?
डिपेंड काय कळत नाहीये, कारण सगळं नैसर्गिक आहे.
हां हो, कारण मध्ये पडलेला पाऊस, हां अजिबात नाही आहे.
म्हणजे मध्ये पडलेला पाऊस आता अजिबातच नाहीये, पण वातावरण काहीच असं मळप अशी थोडीफार आहे.
हां, प्लेझेंट आहे एकदम, थंड तर असणार त्याच्यामुळे पाऊस पडल्यामुळे.
हो,
ओके, आणि इथे पण मसिनागुडीमध्ये पण बरेचसे रिसॉर्ट्स वगैरे आहेत, तर तुम्हाला इथे जंगल सफारी वगैरे करायची असेल ना तर तुम्ही करू शकता. म्हणजे बांदीपूरपासून तुम्हाला बरेच ऑप्शन येतात सफारीचे, बऱ्याच ठिकाणी सफारी अवेलेबल आहेत. आम्ही आता ऑलरेडी ऑनलाईन चेक केलं, तर त्यावेळी आम्हाला असं दिसत होतं की अरे हे रिझर्व ती रिझर्व असं वगैरे, की हीच अवेलेबल आहे तीच अवेलेबल आहे. नंतर आता ते बघून कळतं आहे की बरेच प्रायव्हेट ऑप्शन्स पण अवेलेबल असतात. ओके, तर ते पण तुम्हाला घेऊन जातात. एक छोटंसं असं विलेज आलं आहे, ते जेवणाचे स्पॉट. आणि बघा बघा या सगळ्या सफारीच्या हे बघा.
सफारीच्याच टिप्स आहेत.
सफारीचे जीप्स आहेत. तसं म्हटलं की भरपूर सफारीचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तुम्ही करू शकता. पण ठीक आहे, आम्हाला आता बऱ्यापैकी स्पॉटिंग झालं आहे. हा प्रेरणा, हरणं वगैरे, वी आर हॅपी आणि वी आर.
हम्म.
चला आता ooty, मला असं वाटतं थोडा चढ सुरुवात झाली आहे.
अजून म्हणजे आजूबाजूला हरण
हां, हरणं हरणं कॉमन आहेत. ओके, भरपूर दिसतात इथे. हे बघा, rooms available, bed breakfast, C C D पण आहे, कॅफे कॉफी डे.
खूप आहे इथे सी सी डी, म्हणजे मी बँगलोरमध्ये खूप बघितलं हायवे वगैरे या साईडला.
हो, येस. आता चोवीस किलोमीटरवरती आहे ooty. घाट आला की तुम्हाला दाखवतो. आणि हे बांबूचं बेट बघा ना, किती घनदाट आहे एकदम. बांबूच बांबू, लाईनीत बांबू लागलेले आहेत. आणि जसं तुम्हाला बोललो की इथे पण काही काही हॉटेल्स आणि रिसॉर्ट आहेत, राहण्याची व्यवस्था आहे. आता तर ooty एकोणीस किलोमीटरच आहे, पण अजून पण आपण क्लाइंब करायला सुरुवात नाही केली आहे. मला वाटतं होईल आता सुरुवात. Is start point I think, कारण आता वेळच एवढा राहिला आहे कमी. तर याच्यामध्ये I think चढावायला सुरुवात झालेली आहे, पण अजून थर्टी सिक्स Hairpin Bend तर आलेले नाही आहेत, कारण त्याच्यावरती नंबरिंग केलेलं आहे. तर ते आल्यावरती आपल्याला कळायला लागेल. मग दिसतंय पण नंबर अजून पुढे आहे just.
Ghat road started, please drive.
Ghat road start आहे. सो हा तो प्रसिद्ध घाट. प्रशांत पण नेहमी या घाटाबद्दल बोलायचा, माझा मित्र, स्कूल फ्रेंड. तो तो लहानपणी इकडे यायचा ootyला आणि त्यावेळी त्याला या घाटातून प्रवास करायला प्रचंड आवडायचा. तो चढत जायचा. काही जास्त अंतर नाही आहे, ओके, पण यस, मजा येईल चढायला. आणि नवशिका माणसाने इथे येऊ नये असं म्हणतात चढायला.
पण हा वन वे आहे ना?
हा वन वे आहे, म्हणजे उतरू शकतात उत- गाड्या, पण फक्त लोकल कारनाच अलाउड आहे खाली उतरायला. सो बाहेरच्या गाड्या समजा आता आपण इथून परत उतरून येऊ शकतो. पहिला येताना आता त्या रस्त्यानेच यावं लागणार, जो मगाशी आपल्याला लागलेला ना, हां, रस्त्यानेच यावं लागणार येताना. बऱ्यापैकी चांगला रस्ता आहे, ओके, तर त्याच्यामुळे तसं काय हरकत नाही आहे. तर एवढंच आहे की आता पुढे बघूया जेव्हा क्लाइंब सुरू होईल तेव्हा. पण बघा ना, असं जंगला जंगलातून जायचं आणि याच्यात जरा पाऊस वगैरे पडायला लागला ना, तर मग थोडं पण होईल आणि ऑसम पण वाटेल, काय म्हणता. <laughs> ठीक आहे, आता आपण तर चाललोय छानपैकी. सो I think सुरुवात झालेली आहे. हे बघा, Hairpin Bend स्टार्ट झालेली आहे. आता सुरुवात करतोय चढायला. ओ
थर्टी फाईव्ह एक केला आपण.
हां,
तिकडे बोर्ड आहे पूर्ण प्रॉपर.
नंबर लिहिलेला आहे. अच्छा अच्छा, okay okay.
हो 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 Hairpin bend thirty five म्हणजे
आणि आहे बऱ्यापैकी घाट आहे, मी नाही नाही म्हणत आहे. आणि आपण जरा आता गाडी टाकूया पेट्रोलवरती, म्हणजे आपल्या गाडीला मिळेल ताकद.
हा बघ, याच्यावर नंबर आहे हेअरपिन.
तो बघा, असा उभा चढावा एकदम असा, पण गाड्या एकदम हळूहळू चढतात.
अजून चौतीस बाकी आहेत.
So Prerna will be happy. हा प्रेरणा,
येस.
मस्त जंगल आहे. आणि हा आहे जरा उतरताना ट्रिकी होऊ शकतं, आणि म्हणून त्यांनी उतरताना बघा ना असे गतिरोधक लावून ठेवलेले आहेत, म्हणजे कोणी फास्ट येऊ नये, तर गाडी कंट्रोल नाही होणार. कारण चढताना कसं गाडी हळूहळू चढते ना. आणि हा कितीचा आहे?
नाही, इथे नाही आहे.
अजून वर आहे.
सो प्रवास चालू आहे, हवा मस्त आहे पण. हां, काही काही एकदम स्टीप आहेत आणि मग असंच थोडंसं अंतर येतं, पुढे पुढे आहेत काही काही.
हो.
ओके, आता हे बघा, आता स्कूटर घेऊन आलाय, पण हा लोकल असणार आहे. Remove plastic, save planet. बघा आता आपण चढतोय आणि आता बऱ्यापैकी अंतर आपण चढून आलेलो आहोत. आणि बघा समोरचे जे बोर्ड आहेत ना, आता बघा हा जो रेड बोर्ड आहे बघा हेअरपिन बेंडचा, त्याच्यावरती लिहिलेलं आहे बघा पंचवीस छत्तीस. ओके, म्हणजे अजून पंचवीस बाकी आहेत काय?
हो, पंचवीस बाकी आहेत छत्तीस पैकी.
हां, तो मगाशी सत्तावीस आहे, म्हणजे अजून बरंच अंतर बाकी आहे.
तुम्ही हम्म.
तसं हळूहळू चढूया, तसं काय एवढं कम्फर्टेबल वाटतंय. फक्त मला असं वाटतं उतरताना तो चॅलेंज आहे, चढताना एवढं काय वाटत नाही. आणि आता आपण चांगलीच वरती चढून आलेलो आहोत आणि छोटी छोटी गावं लागायला लागलेली आहेत आणि या गावामध्ये पण ना बरेचसे होमस्टे, हॉटेल्स केलेली आहेत. आता बघा ना, डावीकडे एक सुंदर असं मंदिर आलं आहे आणि समोर दिसतंय ती बघा निलगिरीचीच झाडं आहेत, कारण आता आपण आहोत ते निलगिरी डिस्ट्रिक्टमध्ये. तो निलगिरीचा एक मस्त सुगंध हवेमध्ये पसरलेला आहे. थंडावा थोडा आहे, खूप नाही आहे. आणि हेअरपिन बेंडबद्दल मला विचाराल तर प्रेरणा, तुला काय वाटलं?
खूपच म्हणजे काय नाही, काही नाही आहे, उगाच ते हाईप करून ठेवलेलं आहे की अगदीच खूप घाट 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 आहे.
हां, घाट आहे. ओके, सुरुवातीचे काही स्टीप होते, पण आपल्याला म्हणजे सवय तर असते, म्हणजे एवढं काय मोठं वाटत नाही त्याच्यामध्ये चढवताना.
घाट आहे नक्कीच. हो. हा, त्याच्यामागे एवढं असं घाट नाही.
हां, गाडी आता बघा चढवताना अशी चढवता येते तुम्हाला, काही प्रॉब्लेम तर येत नाही, फक्त हळूहळू चढवावी लागते, अजून काय नाही. तुम्हाला ओव्हरटेक करता येत नाही, काही असे मध्ये काही काही गडबड करतात, त्याच्यामुळे मग फक्त सांभाळून चालवायची. आता जरा बस चढत नाही वाटतं, ती थांबली, ती बस थांबली आहे पॅसेंजरसाठी, तर आपण तिला ओव्हरटेक करूनच जाऊया, तिला तिच्यामुळे वेळ लागणार आपल्याला.
नाही, बस थांबली आहे पॅसेंजरसाठी. हो.
पण अशी आता मस्त का घरं आली आहेत आणि ootyचा फील यायला लागलेला आहे ऑलरेडी. आणि बऱ्याच ठिकाणी चहाचे मळे पण दिसतात काही गावांमध्ये. तर राहिलेलं आहे, म्हणजे लिटरली आम्ही एक स्पॉट बघून ठेवलेला रे होमस्टेचा, तो नऊ किलोमीटरवरतीच आहे. त्याला जायला पण आता एकवीस मिनिटात दाखवतो, म्हणजे बऱ्यापैकी उंचीवरती आपण गाठलेली आहे आता.
वाव, खाली बघा.
हे बघा खाली बघा
शेतीची कामं अजून चालू आहेत बरेच जण.
चालू आहे आता. Hairpin बेंड सात, अजून सात बाकी आहेत. हो, आता थोडं थोडं थंडावा जाणवायला लागलं बघा समोर बघा डोंगर. आणि बघा आता paradise non veg restaurant, veg restaurant इथे पण बरीचशी आहेत, गेल्यावरती कळेलच आपल्याला. पण पावसाचं काय नामोनिशान पण नाही. आम्हाला असं वाटलेलं हा बरं ना ootyमध्ये पाऊस वगैरे असेल भरपूर, हां, तर तसं तर काही नाही आहे.
हो, पाऊस असेल, खूप धुकं असेल. ना, काही
दोन्ही म्हणजे एका अर्थी चांगलं पण आहे आणि एका अर्थी आम्हाला तसं काही आम्ही इमॅजिन करून ठेवलेलं.
ठीक आहे.
हां, सो रात्री तर थंडी पडणार आहे आणि आता ऑलरेडी अडीच वाजले आहेत, पावणे तीन झाले आहेत, तीन. आता जरा भूक लागली आहे, पण आता नाही, आधी आम्ही चढून घेतो.
हम्म.
आणि नंतर मग एखादं रेस्टॉरंट बघून आपण मस्तपैकी जेवण घेऊया आणि मग जागा शोधायचं काम करायचं आहे. आणि ootyमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चढून आलेलो आहोत आणि आता पलीकडे आलो डोंगराच्या आणि सगळे हॉटेल्स, रिसॉर्ट्स तुम्हाला दिसायला लागले असतील, होमस्टेच्या रूम्स, रेस्टॉरंट. आणि आता लवकरच ooty लेक पण दिसेल. आता हे काय करतात देवाला माहिती. सो बघा सगळी सगळ्या गाड्या बिड्या अशा पार्क आहेत आता इकडे. आणि मला वाटतं इथे बरेच जण स्टे वगैरे पण करतात. जरा जायचं ते पुढे. मला असं वाटतं आता इथे सगळ्यांनाच अलाउड नाही करणार. बघा पोलीस पोस्ट आहे, जसं मी तुम्हाला म्हटलेलं की बाकीच्यांना मग दुसरीकडे बोलतात की जायला, तर आपण चाललो तर तिकडे. काय घनदाट जंगल आलं बघा एकदम अचानक.
बापरे.
हां, केवढी मोठमोठी झाडं आहेत बघा एकदम, आणि छान सावली पडली आहे. आता एक सहा किलोमीटरवरतीच आपलं पहिलं रिसॉर्ट आम्ही लॉक करून ठेवलेलं आहे, तिथे दिसतंय. त्याच्या आजूबाजूला बरीचशी रेस्टॉरंट्स वगैरे पण आहेत. आणि आता उजव्या हाताला आपला ooty लेक आहे, पण आता तो दिसत नाही आहे एवढ्या मोठ्या झाडांमुळे, किंवा मे बी त्याला आता पाणी पण नसेल हा पावसाळ्यामुळे. थोडं पाणी नंतर चालू होईल. घोडे वगैरे पण दिसायला लागले ooty. कुठेतरी अशाच या झाडांमध्ये शूट झालेले असतील बॉलिवूडच्या वेगवेगळे सॉंग्स, मूवीज. वातावरणात आता थोडा थोडा थंडवा जाणवायला लागलेला आहे ना बरं.
हो.
आता वरती तर आलोय आपण चढून, आता फक्त मेन मार्केट वगैरे कुठे आहे ना, कारण आम्ही तसं जास्त रिसर्च नाही केलं आहे, थोडं म्हटलं आपण एक्सप्लोअर करू इथे पोचल्यावरतीच आणि त्यानंतरच डिसाईड करू की आपल्याला कुठे स्टे वगैरे करायचं आहे वगैरे.
हम्म.
तर थोडं अनप्लॅन येऊया. सो बघा आता आपण ootyच्या मेन मार्केटमध्ये आहोत आणि ट्रॅफिक तर तुम्ही बघू शकता, चांगलंच ट्रॅफिक आहे. आणि आज मंडे आहे, विचार करा तरी सुद्धा ट्रॅफिक आहे, म्हणजे भरपूर गर्दी आहे. आणि ॲक्च्युली आम्ही जे बघत होतो ते ते एकदमच बेसिक निघालं, तर त्याच्यामुळे आम्ही तिकडे नाही जात आहोत. आता आम्ही दुसरीकडे चाललो आहोत. ओके, सो बघूया तिथे आम्हाला आवडतं का. चांगलीच गर्दी आहे आणि तुफान. <laughs> मला असं वाटतं तिन्ही स्टेटचा लोक इकडे फिरायला येतात आणि it is a very famous honeymoon destination पण आहे, त्याच्यामुळे गर्दी जास्त आहे. सो बघूया आता जरा दोनच किलोमीटरवरती आहे नवीन, पण जाताना दहा मिनटं दाखवत आहे. सो फायनली आम्हाला रूम मिळाली. ओके, सो हे बघा रूम बघा, आणि बेस्ट ऑफ the room आहे बाल्कनी, आणि एकदम असं निसर्गाच्या सानिध्यात आहे, अशी झाडं आहेत. आणि तिकडे बघा टी प्लांटेशन पण आहे समोरच. सो आता चालू आहे तिकडे काम. आणि बघा अशी मस्त झाडं आहे आणि इथे आल्याला ना एकदम थंड थंड वाटायला लागलं, कारण बघा ना. आणि आता इथे मस्तपैकी बसून ऑर्डर वगैरे करू, जेवू वगैरे, शांत चिलॅक्स. आणि आता दोन दिवस आपण आता ootyमध्येच आहोत. हा प्रेरणा?
हो, येस.
येस. आणि एकदम बघा स्पेशियस आहे.
मस्त आहे.
हां, तर ह्याचा रेट किती असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ओके. <laughs> ooty च्या दृष्टीने सांगा, Ooty is like honeymoon paradise. Okay, बऱ्यापैकी आहे, स्पेशियस आहे वॉशरूम वगैरे पण. सो तुम्हाला रूम दाखवलं आणि त्यानंतर मग ना आम्ही गेलो लंचला. लंच आमचा ना थोडा उशिराच झाला, सो चार वाजलेले आणि चांगली दरदरून भूक लागलेली, कारण सकाळी सहा सव्वा सहापासून उठत होतो आणि रात्रभर थोडी अशी तुम्हाला माहिती आहे ना, सकाळी लवकर उठायचं असेल तर नीट झोप लागत नाही, तसंच काहीसा प्रकार होता. मध्ये एक अर्धा पाऊण तास झोपलेलो, पण कुठे कुठे तर थकवा तर होताच. ओके, तर त्याच्यामुळे गेलो आणि पटापट जेवलो आणि तुम्हाला दाखवलं पण नाही काय खाल्लं ते. सो लाईट लाईट खाल्लं आणि आता आलो आहे मी आता परत. आणि मला असं वाटतं ना आजकाल ना मी बाल्कनीच्या प्रेमात पडतोय. ओके, मग मला म्हणजे ना आता ही पण जागा घेतली ना, आता ते या बाल्कनीमुळे घेतली. आणि रूम पण मस्तच आहे, स्पेशियस आहे. आणि तिकडे बघा प्रेरणा, <laughs> सो ते पण भारीच वाटतंय रूम. आणि समोरचा व्ह्यू बघा किती मस्त आहे ना असं. तिकडे पण आता प्लांटेशन केलं आहे, पण ते अजून लहान आहे, मला वाटतं हळूहळू ते मोठं होईल. ओके, आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे काय माहिती आहे बघा, ही झाडं अशी तुमच्या बाजूला रात्री तर इथे बसायला खूप छान वाटेल. आणि आता आम्ही मेन मार्केटला गेलो, तिथे म्हणजे जवळच आहे इथून दोन मिनिटावरतीच, तर तिकडे गरम होत होतं आणि जसं आम्ही इकडे आलो ना तसं थंडी वाजायला लागली. तर इथलं वातावरण खूप छान थंड आहे, कारण मे बी व्हॅलीमध्ये आणि आता थंडी वाजायला पण सुरुवात झालेली आहे. सो तिकडे बघा गाडी माझी तिकडे पार्क आहे. ootyमध्ये ना बघण्यासारखी दोन मेन ठिकाणं आहेत. ओके, एक बॉटनिकल गार्डन आणि सेकंड आहे तर ooty लेक. ओके, सो आत्ता जरा खूपच उशीर झाला असता, म्हणजे जा जा ये ये झाली असती. आणि आता थोडं थकलो पण आहे, त्याच्यामुळे आता तरी इच्छा नाही आहे कुठं जायची. पण उद्या आपण मस्तपैकी ooty एक्सप्लोअर करणार आहे, कुन्नूर पण एक्सप्लोअर करणार आहे. आम्ही ना ॲक्च्युली एकदम बरोबर मध्ये आहोत, म्हणजे तिथे ooty आहे आणि बॉटनिकल गार्डन वगैरे, म्हणजे ootyमधली जी पर्यटन स्थळं आहेत ना, म्हणजे बॉटनिकल गार्डन, ooty लेक वगैरे, ती ना एका पाच किलोमीटरच्या रेडियसमध्येच आहेत. त्यामुळे तुम्ही कुठेही जागा काय फरक नाही पडत आहे. तर आम्ही काय केलं, आम्ही ooty आणि कुन्नूरच्या मध्ये जरा असं शांत जागेत राहिलेलो आहे, एकदम मार्केटमध्ये नाही, कारण आम्हाला एकदम खिचखिचमध्ये राहायचं नव्हतं, जरा शांतता हवी होती. सो त्याच्यामुळे कसं आहे की आम्हाला उद्या सकाळी जरी आम्ही ते एक्सप्लोअर करून आलो, ooty लेक किंवा ooty बॉटनिकल गार्डन वगैरे, तरी संध्याकाळी आम्ही कुन्नूरला पण जाऊ शकतो. ओके, आणि मग परवा सकाळी पण थोडंसं काही एक्सप्लोअर करून मग आम्ही खाली वायनाड आणि कुर्गसाठी प्रवास सुरू करू शकतो. सो आता तरी मस्तपैकी इथे बाल्कनीमध्ये बसणार आहे आणि या ootyच्या थंड हवेचा मस्तपैकी आस्वाद घेणार आहे. सो बघा असं काहीसं हॉटेल आहे आमचं रात्रीचं, मस्त लिटअप आहे ना. <laughs> सो आमची या साईडची ना, आमची त्या साईडची रूम. सो आमच्या बाल्कनीमधून मस्त व्ह्यू आहे. फॅमिली म्हणून बरेच जण आले आहेत, तर त्यांनी असं मस्त छान बॉनफायर वगैरे केलेली आणि रिलॅक्स. आणि आता आपण आलो ते चेअरिंग क्रॉस नावाच्या रेस्टॉरंटमध्ये. सो दुपारचं जेवण काय तुम्हाला दाखवलं नाही, आणि रात्रीचं जेवण आम्हाला जे देण्यात येतं ना ते असं मस्तपैकी आपल्या केळीच्या पानावरती. तर आज आम्ही व्हेजच खातोय, आज सोमवार आहे, त्याच्यामुळे आपला पनीर खडा मसाला, नान आणि जिरा राईस असं मागवलं आहे. आणि असं काहीसं रेस्टॉरंटची वाईब आहे, मेन बाजारमध्येच आहे. ओके,
आणि ते स्टेचे पण ऑप्शन्स आहेत.
हां, वरती स्टेज ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला असं मार्केटमध्ये राहायचं असेल तरी सुद्धा. तर जेवणाची वाट बघतोय. सो जेवण तर लुक करून चांगलं वाटतंय. पनीर कढाई आहे, आपलं बटर नान आहे आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी जिरा राईस. तर या जेवण घेऊया. प्रेरणा मला शूट करते, मी प्रेरणाला. आणि थोडी प्रेरणा आता शॉपिंग करते आणि बघ हे शनायासाठी घ्यायचं की नाही याचा विचार करतोय. सो आता मी जेवलो ना ते हॉटेल, तर हे हॉटेल चारिंग क्रॉस, तिकडे जेवलो आणि त्याच्या खाली तिकडे सगळे शॉपिंगचे पॉईंट्स, तिकडे आता थोडीफार शॉपिंग चालली आहे.
आणि बघा आता अजून एक पर्स घेतली आता एक.
येस.
आणि असं छोटं छोटं मार्केट आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
How much for this?
आणि त्याच्याशिवाय बघा हे बघ हेअर पिन चालू आहे, शॉपिंग चालू आहे. आणि ootyवरून शुभ सकाळ. बघा असा काहीसा व्ह्यू आहे. सो काल रात्री मस्तपैकी जेवून आम्ही घरी आलो आणि नंतर मग छान रिलॅक्स केलं. अशीच थंडी पडलेली आणि रात्री इकडेच बाल्कनीमध्ये गप्पा मारत बसलेलो. मजा आली थोडी गप्पा मारताना. हे बघा ना, का भारी वाटतंय ना. आणि आज आपला प्लॅन आहे तो ootyमध्ये फिरण्याचा. अं, बरेच पॉईंट आहेत तर ते आपण कव्हर करणार आहोत. पण ना <laughs> तयारच व्हावंसं नाही वाटत आहे, अजून इथेच बसून राहावंसं वाटतंय, कारण वातावरणच असं आहे. ओके, ॲक्च्युली आधी तर बेडमधून बाहेर पडावंसं वाटत नव्हतं आणि आता अजून बाल्कनीमधून निघावंसं नाही वाटत आहे. पण आज आपण बरंच ooty एक्सप्लोअर करू, पण अं, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.